जे विद्यमान आमदार आहेत या ठिकाणी आराखड्याबाबत संपूर्ण जनतेला संभ्रमावस्था आहे, कारण की आपण पाहतोय की त्यांनी आजपर्यंत दिलेली आश्वासनं नुसतीच या ठिकाणी पोकळ आहेत. कारण की त्यांनी कौडगाव येथील MIDC असेल, वडगाव येथील MIDC असेल आणि आता कालच त्यांनी सांगतायत की तामलवाडी MIDC आपण करू, परंतु त्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे की बंद पडलेली सुतगिरणी त्यांनी चालू केली नाही ना, विकलेला दूध संघ असेल, त्यांच्या घरामागे उभारलेला साखर कारखाना असेल, अशा अनेक गोष्टी आहेत की त्या नुसत्या पोकळ घोषणा राहिलेल्या आहेत. आणि मला वाटतं की ह्या 4.5 वर्षामध्ये या तुळजापूर तालुक्याच्या विकासामध्ये त्यांची कुठलीही अशी भरीव कामगिरी या ठिकाणी त्यांनी दाखवलेली नाही आहे. मग म्हणून मला वाटतं की 21 TMC पाण्याचा प्रश्न असेल, मला वाटतं तुळजापूर विकास आराखडा करत असताना स्थानिक नागरिक असतील, स्थानिक व्यापारी असतील, स्थानिक पुजारी वर्ग असेल, यांना विश्वासात घेऊन त्यांच्या दृष्टीनं, कारण की आपण पाहताय की येणाऱ्या काळामध्ये सर्व घाटाच्या खाली विकास या ठिकाणी करण्याचा दृष्टिकोन त्यांचा आहे. आणि मला वाटतं की मागच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांच्या प्रयत्नातून, अथक प्रयत्नातून तुळजापूर विकास प्राधिकरण झालं, त्यामध्ये सर्वच आपले सदस्य होते. त्यांनी हा तुळजापूरचा विकास करत असताना स्थानिकांना विस्थापित न करता <clears throat> त्यामध्ये अट विलासरावनी घातली होती की स्थानिकांना, पुजारी वर्गांना कुणालाही विस्थापित न करता या ठिकाणी विकास आराखडा तयार केला जावा आणि विकास केला जावा. परंतु या ठिकाणी असं घडलं जात आहे की स्थानिकांचा विचार न करता ह्यांचा मनमानी कारभार आणि अ प्लॅन, ब प्लॅन, क प्लॅन असे वेगवेगळे प्लॅन करून ह्या सर्व नागरिकांमध्ये एक संभ्रमावस्था तयार झालेली आहे. दुसरा म्हणजे रेल्वेचा प्रश्न. आपण तुळजापूर, सोलापूर, तुळजापूर पुढे बीडकडं म्हणजे पश्चिमेकडून उत्तरेकडे जाणारी रेल्वे या ठिकाणी 2008 साली लालू प्रसाद यादवांनी याला मंजुरी दिलेली. तदनंतर यांच्या कार्यकाळात आतापर्यंत कुठलीच जी घोषणा झालेली आहे ती पोकळ झालेली घोषणा आहे. मला वाटतंय की या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुळजापूर तालुक्याच्या दृष्टीनं हा सुरत चेन्नई महामार्गाचा आहे. त्यामध्ये शेकडो शेतकऱ्यांच्या कितीतरी हेक्टर जमिनीचं या ठिकाणी नुकसान होत आहे, परंतु मोबदल्यासाठी कोणी या ठिकाणी मला वाटतं की विकासाच्या दृष्टीनं रस्ते महामार्ग होणं गरजेचं आहे, पण त्या ठिकाणी 2013चा जो भूसंपादन कायदा त्यांनी मोडीत काढलेला आहे. ज्या प्रमाणामध्ये 2013 मध्ये आपण जर बघितलं तर हा धुळे सोलापूर रोड आहे, त्याला जेवढे भूसंपादनाला पैसे दिले गेलेले आहेत तेवढे पैसे ह्या लोकांना, शेतकऱ्यांना मिळत नाहीयेत. हा फार मोठा या ठिकाणी अभाव आणि भेदभाव हे सरकार करत आलेला आहे, कारण की तो 2013चा या ठिकाणी भूसंपादन कायदा मोडीत काढलेला आहे. दुसरं म्हणजे धुळे सोला म्हणजे आज रेल्वेचा सुद्धा तोच प्रश्न आहे. हेक्टरी 20 म्हणजे गुंठ्याला 10-20 हजार रुपयाची ही तुटपुंजी मदत या ठिकाणी शेतकऱ्याला करत आहे. शेतकऱ्यांमध्ये खूप आक्रोश आहे आणि मला वाटतंय की कामाचं श्रेय या ठिकाणी घेत आहेत, पण शेतकऱ्यांना मदत मिळवून घेण्याचं श्रेय या ठिकाणी कुणीही घेत नाही. मागच्या पंचवार्षिकला सुद्धा या ठिकाणी मी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, परंतु या ठिकाणी पक्षानं की बाबा तुझं अजून वय आहे आणि चव्हाण साहेब या ठिकाणी लढत आहेत, तुम्ही चव्हाण साहेबाला साथ द्या. त्या अनुषंगाने मी आदरणीय चव्हाण साहेबांच्या मागं खंबीरपणा उभा राहिलो, परंतु या ठिकाणी आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्याचा न विचार करता आम्ही खचून न जाता परत एकदा काँग्रेस कशी उभारी घेईल त्या अनुषंगाने आम्ही या तालुक्यामध्ये काम केलं आणि नक्कीच यावेळेस मला पक्ष संधी देईल, कारण की तुम्ही जर पाहिलं तर माझी तिसरी पिढी या काँग्रेस पक्षामध्ये काम करत आली. माझे आजोबा या ठिकाणी तुळजापूर नगरीचे नगराध्यक्ष होते आणि तुळजाभवानीचे पुजारी आहेत. तसेच माझे वडील 15 वर्ष या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते. त्याच्या आधी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं 10 वर्ष, 15 वर्ष तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं. अशा प्रदीर्घ काम केल्यानंतर त्यानंतर मी सुद्धा या ठिकाणी काँग्रेस विद्यार्थी चळवळीपासून या ठिकाणी काम करतोय, युवक काँग्रेसमध्ये काम करतोय आणि आज जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष नात्यानं काम करतोय. तर मला या तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी आपण द्यावी म्हणून मी सगळीकडे या ठिकाणी आज सगळ्या गोष्टी या ठिकाणी करत आहे.
हे आस्था तर मतदारसंघ काँग्रेसचाच आहे. आपलं महाविकास आघाडीतले जे दुसरे घटक पक्ष आहेत ते दावेदार करतात की बाबा हा राष्ट्रवादीकडनं सुटल्यावर मी इच्छुक आहे, त्यांच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणणं?
घटक पक्ष आहे, कसं आहे, महाविकास आघाडीचे घटक पक्ष च्या माध्यमातून ते मागत असतील. लोकशाही आहे आणि मला वाटतंय की प्रत्येकाला मागण्याचा हक्क आहे. मला वाटतं की तुम्ही जर अभ्यास केला, इतिहास जर बघितला, पूर्वीपासून या तालुक्यावर काँग्रेसचा वर्चस्व राहिलेला आहे. अनेक नेत्यांनी या ठिकाणी या विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळं नक्कीच आमचा पहिला दावा आहे या विधानसभेवर.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.